जन्म जन्माव्याख्यान आपण ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. जय जया ओ गजवदना मंगलारा भीम तुझीच प्रार्थना, वंदितो हो तुझी आचरणा ग्रंथ पाओ सिद्धिसी. जय जया ओ सरस्वती आदि माया तूच शक्ती, बैसनी माझे जीवेवरुती ग्रंथ सिद्धी नेईजे. जय जया ओ गुरुनाथा कृपा कर ठेवूनी माझी या माथा, सिद्धीस न्यावे या ग्रंथा हाची वर मज द्यावा. तुमचे होता कृपाबळ ग्रंथ सिद्धीस जाय सकळ, हे वेदवाक्य जाशनिळ पूर्णांतरी बोलतसे. ओम नमो जी श्री दत्त गुणातीता अपरिमिता, मूळ माया विरहिता जगतारका जगद्गुरु, पूर्ण ब्रह्म सनातना निष्कलंका निरंजना, हे शून्यातीत निर्गुणा गुणर्निर्गुणातीतू. जय जवाओ अत्रिनंदना, जय जया ओ परात्पर गहना, जय जया ओ मधुसूदना कृपा गहना जद्गुरु. जय जया हो दिगंबरा, जय जया हो करुणाकरा, जय जया हो दयासागरा करुणावर्णा दीनबंधू. जय जया हो भक्तपालका, जय जया जो जगव्यापका, जय जया ओ जगन्नाथा कृपा करी दिनावरी. जय जया ओ कृपावंता अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती, ऐसा महाराज गुरुदत्त त्याचे महात्म्य ऐसे वर्णित, चित्त देऊन सावचित्त ऐक सकळ श्रोते हो. पूर्वी नारदे तप अपार केले, तयासी श्री विष्णू प्रसन्न जाहले, वर द्यायासी आले मग तेने केला प्रणिपात. करोनी साष्टांग नमस्कार उभा राहिला जोडुनी कर, जय जय विष्णू करुणाकर अपेक्षिती वर देईजे. अवघे रजोगुण तमोगुण हे द्वयविरहित करुण, मुख्य सत्वरूप जाण जे ते दाखविले मज लागी. ऐसे बोलता नारद मुनी सांगता जाहला कैवल्यदानी, एक सखया चित्त देऊनी सत्वरूपाचा विचार. त्रिभुवनींचे सत्वरूप जे ते मीच आहे बा जाणीजे, परितम मजसी पाहिजे म्हणून सत्व कमी हो. ऐसे बोलता मोक्षदानी नारद मुनी जोडुनी पाणी, विचारिता जाहला तयक्षणी तम कासया सांगपा.
मग श्री विष्णू बोलत, जरी मी सत्वरूपी राहत तरी माझेनि हस्ते दैत्य मरणार नाही सहसासी. हे जाणूनिया मानसी किंचित सत्वविधी हरासी तेऊनिया तमगुणासी रजगुणासी जवळ केले. ऐसा के ऐसा विचार आहे नारदा, जरी तुज पाहिजे सत्वगुण संपदा तरी एक आहे ब्रह्मवृंदा सांगतो सकळ पर्येसी. जरी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र तिघे होतील एकत्र तरीच सत्वरूप स्वतंत्र दृष्टी पडेल जाणपा. ऐसे ऐकुनी उत्तर बोलता जाहाला मुनिवर त्रिपुरांतक विधी चक्रधर करितो एकत्र जाणपा. ऐसे बोलून ते वेळी नारद आले भूमंडळी तटस्थ जाहले सुरमंडळी हा संवाद ऐकोनिया. भूमंडळी नारद मुनी विचार करी अंतकरणी ब्रह्मा विष्णू शूळपाणी एकत्री कैसी होती ते. ऐसा विचार करीत त्रिभुवनी नित्य हिंडत तव एके दिवशी अवचित अत्री सदना पातला. ऋषी नवता आश्रमात उभा राहिला ब्रह्मसुत. अनुसुयेने देखुनी त्वरित आसन दिधले बैसावया. आसनी बैसोनी नारद मुनी आपण कांडना बैसे अंगणी. इतुकियात अत्रिमुनी अकस्मात पातला. स्त्रिये प्रती बोले उत्तर उदक देई ओ सत्वर. ऐसे ऐकताची ते सुंदर उठती झाली ते काळी. मुसुळ मुसुळ गेले हाते उरते ते तसेच सोडिले तेथे. आणोनी दिधली पतिती उदक झारी ते दावा. ऐसे देखुनी ब्रह्मसुत मनात तेव्हा आश्चर्य करीत. धन्य धन्य माऊली सत्य अनुसुया सती हो. मनी विचारी नारद मुनी अनुसुया पतिव्रते माझी शिरोमणी. हिची दर्शने करुणी देश जातील निर्धारे. मग तेथोनी नारद निघाला मनात विचार एक योजिला. आता जाऊनी वैकुंठाला लक्ष्मीपाशे सांगावे तेने होईल कार्यसिद्धी हे जाणून या आत्मशुद्धी. तेथून निघाला त्रिशुद्धी पवनवेगे करुनिया वैकुंठासी जाऊनी सत्वर लक्ष्मीपाशी समाचार सांगता झाला मुनीश्वर अनुसुयेचा ते दावा. नारद सांगे लक्ष्मा लागुनी अनुसया सती अत्रिपत्नी त्रिभुवनात पाहता शोधुनी तिची सरीन येची पा. पतिव्रता माझी शिरोमणी स्वरूपे जैसे लावण्य खानी तिचे चातुर्य पाहता नयनी परमानंद वाटतसे. हा सकळ वृत्तांत ऐकता लक्ष्मी जाहली विस्मित चित्ता. म्हणे मृत्युलोकी पतिव्रता ऐसी सत्वरक्षक आहे की. तरी आता श्री विष्णूजी पाठवूनी तिचे सत्व घेऊनी हिरानी. ऐसे ऐकता नारद मुनी परम संतोष पावला. मग तेथुनी नारद निघाला मनोवेगे कैलासी गेला. पार्वतीशी पार्वतीसी वृत्तांत सांगितला लक्ष्मी सारिखी तेदवा. वृत्तांत ऐकुनी पार्वती विस्मित जाहली परमचित्ती. म्हणे नारद सांगती कीर्ती कार्य आश्चर्य मानवांचे. नारद म्हणे ओ मृडानी अनुसुयेने तुलने लागुनी तोही न पुरसी गजास जननी. ऐसे मज वाटतसे. उमा ऐकुनी ती अवसरी परम क्रोधावली अंतरी. आदी माया निर्धारी काय बोले ब्रह्मसुतासी. आता धाडून कैलासपती सत्वर करीन निश्चय. ऐसे बोलता पार्वती नारदासी आनंद. मग नारद निघाला तेथुनी गेला सत्यलोक लागुनी. सर्व वृत्तांत पर्व पूर्ववत सांगुनी सावित्री तेव्हा क्षोभविली. सावित्री क्षोभली हे देखता आनंद वाटे ब्रह्मसुता. म्हणे आपुले कार्य आता सत्वरीच होईल. ऐसे विचारुनी चित्ती नारद निघाला पवनगती. तव ते समयती त्रिमूर्ती आपुलाले स्थाना पातले. तव स्त्रिया वृत्तांत सांगती मृत्युलोकी मानव वस्ती. त्यात एक अनुसया सती आहे पहा ऋषी पत्नी. पतिव्रता माझी शिरोमणी स्वरूपे असे लावण्य खानी. नारद मुनी सांगुनी गेला आत निर्धारे. तरी जाऊनिया अत्री आश्रमासी तिचे सत्व हरावे निःशेषी. ऐसे ऐकून ऋषिकेशी ब्रह्मा त्रिनयन अवश्य म्हणे. विधी रुद्र षाडुंग गणी त्रिमूर्ती एकत मिळुनी. अत्रिमुनीच्या सदनी येऊनी उभे राहिले. द्विजरूप धरुनी जाण उभे राहिले अंगणी येऊन. हे अनुसयेने देखून आसन दिधले बैसावया. आसनी बैसता सत्वर म्हणती क्षुधा लागली फार. नग्न होऊनी निर्धार इच्छा भोजन देईजे. ऐसे ऐकुनी ते सती विस्मय करी बहुत चित्ती. काय बोले तया प्रती ऐका सादर श्रोते हो. अवश्य म्हणून ते अवसरी गृहात गेली हो सुंदरी. पती लागे निवेदन करी नमस्कारुनी तेदवा. ऋषी अंतरी विलोकुनी पाहे जव आत्मज्ञानी. तव चतुर्मुख रुद्र पन्नग शयनी छळना लागी पातले. हे जाणून या मानसी तीर्थ गंडी देई कांतेसी. गंगा प्रोक्षुनी तिघांसी भोजन देई जाणपा. तीर्थगंडी घेऊन सत्वरी बाहेर आली ते सुंदरी. गंगोदक प्रक्षण करी त्रिमूर्तीवरी तेदवा. गंगोदकाचा स्पर्श होता बाळे जाहली तो तत्त्वा. हे देखुनी पतिव्रता काय करी ते वेळ. कुंचकी सहित परिधान फेडुनी ठेवीन लगता क्षण. नग्न होऊनिया जाण बाळा जवळी बैसतसे. बाळे घेऊनी मांडेवरी स्तनी लावी तेव्हा सुंदरी. पाना फुटला ते अवसरी देखुनी सती आनंदे. तिनी बाळे शांत करून पाळण्यात निजवी येऊन. जन्मकथा सांगून हालवितसे निज क्षदे. की ऐसे कित्येक सत्वर लोटले. तव नारद अकस्मात पातले. अत्रिमुनीने आसन दिधले.
बैसावयास नारदासी. तव नारद विलोकुनी पाहत ब्रह्मा चतुर्भुज कैलासनाथा हे तिन्ही बाळ खेळत मठा माझी कौतुके. ऐसे देखुनी ब्रह्मसुत मुनी जाहला हर्षभरित. आता जाऊनी वैकुंठात लक्ष्मीपाशी सांगावे. ऐसे विचारुनी चित्ती नारद निघाला पवनगती. जाऊन या वैकुंठाप्रती लक्ष्मीसी पुसतसे. मन ओ आदि माय वाहिले श्री विष्णू कोठे गेले. ऐसे अक्षुन ऐकून लक्ष्मी बोले सुता सुतासी ते दवा ऐक सखया विरिंची तुता मी नेने विष्णूंची वार्ता. ऐसे सिंधुजा सांगता सृष्टी कर सुत बोलतसे. कर्म पुसी अति पावन अत्रिवाश्राम जा आह जान तो ठाई जनार्दन विधिहरास वसतसे. ऐसे सांगून कमळजे प्रती नारद गेला कैलासपती. गिरिजेस सांगून निश्चिती सत्यलोकाशी जातसे. नारद आला हे पाहून सावित्री पुसे वर्तमान. मने नारदा एक वचन चित्त दऊनी निर्धारे. नारद म्हणे सावित्रीसी काय हो मज लागी पुससी. एरी म्हणे चतुर्वक्र पंचवक्र ऋषिकेशी कोठे गेले सांगपा. विधिसुत म्हणे ते अवसरी सावित्री सांगू ते अवधारी. चतुर्भुज चतुर्वक्र द्विपंचकरी मृत्युलोकी वसताती. ऐसे बोलता ब्रह्मपुत्र तिघी मिळाल्या एकत्र. जोडून या प्राणीपात्र नारदासी विचारतसी. पूर्वीपासून वृत्तांत नारद कैसा सांग त्वरित. एर म्हणे एका त्वरित चित्त देऊनी पूर्वीचा. अत्री मुनींचे आश्रमाशी तुम्ही पाठविले छळनासी. ऐसे सांगता नारदासी काय बोलिल्या ते दवा. अत्री आश्रम कर्मभूमीसी कोठे आहे सांग आम्हासी. आम्ही जाऊ तया ठायसी घेऊन येऊ भ्रतार. ऐसे ऐकता ब्रह्मसुत तिघी पती काय बोलला. माझिया मागे यावे त्वरित दाखविन तुम्हासी. धरुणी दाखवले आश्रमासी मी न येओ तया ठायासी. ऐसे बोलून तिघीसी विधिसून घेऊन निघाला. पुढे जातसे नारद मुनी मागे येता ती तिघी जणी. आश्रमा समीप येऊनी उभा राहिला ब्रह्मसुत. उमा सावित्री सह लक्ष्मीस पहा म्हणे आश्रमाजे. एरी म्हणती नारदासी चल चाल आत मठात. नारद म्हणे मी न ये आश्रमात तुम्हीच जावे यथार्थ. ऐसे ऐकून या त्वरित आश्रमात प्रवेशल्या. तव तेथे पतिव्रता महासती तिची त्रिभुवनात जाहली कीर्ती. ती मांडीवर घेऊन त्रिमूर्ती खेळवितसे आनंदे. हे देखनी उमा रमा सावित्री नमस्कार घालिती धरित्री. धन्य धन्य ऋषी अत्री धन्य अनुसया सती हो. मग उठून या सत्वर उभ्या राहिल्या जोडूनी कर. अनुसयेने देखुनी साचार पुसती जाहली तयाती. कोण तुम्ही सांगा त्वरित काय अपेक्षित असेल चित्त.
ते सांगावे निश्चित देईन जाण तुम्हा ते. हे ऐकुनिया निश्चिती सावित्री लक्ष्मी पार्वती बोलल्या आल्या अनुसयेप्रती. पती आम्हा ते देईजे. एरी म्हणे तुमचे पती कोठे आहेत सांगा निश्चिती. ऐसे ऐकुनी पार्वती सावित्री लक्ष्मी काय बोले. शिवा ब्रह्मा वैकुंठपती माते हे जाणीजे आमुचे पती तुझे घरी बाळे निश्चिती होऊनी क्रीडाती स्वच्छंदे. ऐसे अनुसयेने ऐकुनी गृहात गेली उठोनी पती लागी नमस्कारुनी सर्व वृत्तांत सांगितला. ऐकून तेव्हा ऋषी बोलत तीर्थगंडी नेई त्वरित गंगा प्रोक्षण पूर्वव्रत करून देईन जाणपा. ऐसे ऐकून ते अवसरी तीर्थगंडी घेतली सत्वरी. बाहेर येऊनी झडकरी काय बोलती तिघे ते तुमचे पती निश्चित खेळताती अंगणात ते घेऊन या त्वरित जावे आपुले स्वस्थाना. हे ऐकुनी मृडानी सावित्री लक्ष्मी तिघी जणी बोलल्या जाहल्या सती लागुनी ओळख आमसी पुरेना. तरी माते तुझी जाण पूर्ववत देई हो करुण. ऐसे तीन नमस्कारून प्रार्थित्या झाल्या ते दवा. निरभिमानी जाहल्या चित्ती. हे देखुनी अनुसया सती काय बोले तिघी प्रती. दे दे निश्चित पती तुम्हा मगतीने गंगोदक प्रक्षोलन विधी नीलकंठ नीलवर्ण त्रिमूर्ती पूर्व त्रिमूर्ती पूर्ववत करून दाखविल्या सर्वा ते. तव ऋषी जाहला बोलला आम्हा लागी टाकून आता देवोधिदेव होता काय आता. त्रिमूर्तीसी बोलतसे. अत्री अनुसया ऐसी बोलती. हे ऐकुनी त्रिमूर्ती बोलते झाले ऋषी प्रती आम्हीसी येथुनी न जावावे. तक अकस्मात नारद पातला श्री विष्णूसी नमस्कार केला. म्हणे आता त्रिमूर्ती एक जाहला दाखा कोठे सत्वरूप. माझे पूर्व पुण्य फळा आले त्रिगुणात्मक एक जाहले. हे ऐकून देव बोलिले नारदासी ते दवा. तुम्ही पूर्वी प्रयत्न केला अमुप युग युगादी तप परी पाहे बा अजी सत्वरूप डोळे भरी नारदा. तो दिवस परम पावन ऐका त्याचे नामधिमान. सांगतसे सविस्तर पूर्ण चित्त देऊनी ऐकावे. मासा माझी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर. तरथी माझी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पै. वार बुधवार कृतिका नक्षत्र ते दिन ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र. तिघे मिळून एकत्र शुद्ध सत्व निवडिले. त्रिमूर्तीचे सत्व मिळून मूर्ती केली असे निर्माण. ठेवीत झाले नाम अभिमान दत्तात्रेय अवधूत. हा सोहळा देखुनी अनुसया सती हर्षभरिती जाहली चित्ती. म्हणे परब्रह्म सत्वमूर्ती दृष्टी पडला आज हो. धन्य धन्य भाग्य आजीचे निधान देखिले त्रिभुवनीचे. फळ पावले पूर्व पुण्याचे जन्मोजन्मीचे दवा. तव इंद्रादिक सुरवर येथे जाहले सत्वर. करुणी साष्टांग नमस्कार उभे राहिली. ब्रह्मदाजली पू पूजा करोनी षोडशोपचार उभे राहिले जोडुनी कर. नारद तुंबर गर्दव किन्नर गायन करती एकसरे. यथाविधी पूजा करून स्तुती करी ब्रह्मानंद.
वैसाची सहस्रनयन सत्वर करी प्रीतीने. जयो जवाई अभित्रिनंदना जय जय कृपाघना जय जया मधुसूदना पूर्ण ब्रह्मा सनातन तू. जय जया हो करुणाकारा जय जया हो दयासागरा जय जया हो कृपाकरा त्रिगुणात्मकतयाब्दी. जय जया हो निर्विकारा जय जया हो अत्रिकुमारा तू परमात्माचा सोयरा भवतारक भवदाब्दी. जव तुमची कृपा होत तव मुख तो होय पंडित तयासी काय न्यून पदार्थ त्रिभुवनीही असेना. गुरु गुरुकृपा होता पूर्ण तयासी होय ब्रह्मज्ञान हे पुराण तरी वचन ब्रह्मादिक बोलती. ऐसी स्तुती जव करीत तव प्रसन्न झाला कृपाघन दत्त तेथा जाहला अपेक्षित वरदान ते दवा. कोणी करील आराधन उपासना विधियुक्त पूर्ण तये ठाई रात्रंदिन मी राहील जाण नारदा. दत्तात्रेय नामे करून कोणी करिता माझे स्मरण तत्काळ उभा राहीन सहस्रनयना जाणपा. जो प्राप्त काळी नित्यनेम दत्त दत्त उच्चारी नाम तया लागी मी सकाम भेट देईन निर्धारे. कोणतेही रूपे करू द्वादश मास भरता पूर्ण तया लागी मी भेटेन हे वचन सत्य सत्य. उपासना विधियुक्त करोनी गुरुवचनी विश्वास ठेवूनी जो रात्रंदिन माझे ध्यानी लक्ष लाविल नारदा. तया लागी मी एक क्षण नारद न जाये कोठे टाकून प्राप्त काळी तया लागून भेट देईन प्रत्यक्ष. ऐसा देता वरदान आनंदला ब्रह्मनंदन सुरादिक सहस्रनयन हर्षभरित जाहले. करुनिया जय जयकार सुमने वर्षती सुरवर विमानारूढ शशीवर जाता झाला स्वस्थाना. ऐसा दत्तात्रेय जन्म पूर्ण ऐकती पडती रात्रंदिन तयासी मी निजांगे करुण रक्षिण रक्षिण त्रिवाचा. हा ग्रंथ गृहा माझी असावा नित्य नेमे सप्रेम पूजावा. देवपूजे माझी ठेवावा आदरे करुणी समस्ती. त्यांची फळश्रुती हेची पूर्ण ऐश्वर्य चढे रात्रंदिन. यश कीर्ती सदा कल्याण प्राप्त हे तयासी. स्वामी कृपेचा हा ग्रंथ वरी दाशरथीचा आशीर्वाद त्याचे चरणी मस्तक ठेवती मनोधव निज प्रेमे. इति श्री दत्तजन्माख्यान संपूर्ण.